लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भरधाव खासगी बसच्या चाकाखाली दुचाकीवरील एक जण चिरडला गेल्यानं जागीच ठार झालाय, तर एक जण गंभीररित्या जखमी झालेला आहे. ज्ञानेश्वर नगर पाथर्डी फाटा परिसरात हा अपघात घडला. इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती आणि वैभव गायधनी या तरुणानं दिलेल्या तक्रारीनुसार दुपारी चार वाजता मित्र ऋषिकेश गायधनीसोबत दुचाकीवरून जात असताना पाथर्डी फाटा येथील दामोदर नगर येथे भरधाव खासगी बसनं दुचाकीला धडक दिली. दुचाकीसह खाली पडल्यानं वैभव गायधनी जखमी झाला, तर मागे बसलेला ऋषिकेश गायधनी देखील पडल्यानं त्याच्या डोक्यावरून बसचे चाक गेल्यानं तो जागीच ठार झालेला आहे. ऋषिकेश गायधनी याचे वडील रावसाहेब गायधनी हे शेतकरी असून त्यांचा ऋषिकेश एकुलता एक मुलगा होता. संदीप फाउंडेशन कॉलेज येथे अभियांत्रिकीचे तो शिक्षण घेत होता. बहिणीचं लग्न ठरलेलं होतं, काही दिवसात लग्न होणार होतं, पण दुर्दैवानं ऋषिकेशवर काळानं घाला घातलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.